श्री साई सहाय्य समिती इगतपुरी, इगतपुरी ते शिर्डी भव्य पालखी सोहळा संपन्न झाल्यानिमित्तानं बुधवार दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी इगतपुरी येथील साई भक्तांसाठी साई भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं. या नवीन वर्षानिमित्त स्वर्गीय आनंद महादेव देवळेकर व स्वर्गीय सुनंदा आनंद देवळेकर यांच्या पुण्यस्मरणार्थ भव्य मोफत नेत्र तपासणी शिबिर तसंच शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शिबिरातील रुग्णांना मोफत लेन्स टाकून शस्त्रक्रिया जिल्हा रुग्णालय नाशिक इथं करण्यात येणार आहे. तरी परिसरातील सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन साई भंडारा व नेत्र तपासणी शिबिराचे व्यापारी असोसिएशनचे प्रवक्ते अजित शेठ लुनावत तसंच महिला पालखी प्रमुख मुक्ता प्रवीण भटाटे यांनी केलं.
श्री साई साह्य समिती इगतपुरी यांच्या वतीने नुकतेच इगतपुरी ते शिर्डी दरम्यान पायी पदयात्रा पालखी सोहळ्याद्वारे यशस्वीरित्या संपन्न झालेली आहे आणि त्यानिमित्ताने सालाबादप्रमाणे या ठिकाणी बुधवार दिनांक 1/1/2025 रोजी सकाळी 11 ते 1 या दरम्यान आनंद महादेव देवळेकर व सौ श्रीमती सुनंदा आनंद देवळेकर यांच्या पुण्यस्मरणार्थ मोफत नेत्ररोग निदान शिबिर आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत साई भंडार देखील आयोजित करण्यात आलेला आहे. सर्व साई भक्त आणि परिसरातील सर्व गरजू व्यक्तींना, महिला भगिनींना माझी विनंती राहील, आपण या आरोग्य शिबिर, नेत्र शिबिराचा लाभ घ्यावा आणि मोफत या ठिकाणी जे नेत्रक्रिया शस्त्रक्रिया होणार आहे त्याचा देखील आपण लाभ घ्यावा. आणि मला आपल्याला सांगायला आनंद वाटतो की सलग 18 वर्ष हा उपक्रम या ठिकाणी श्री साई साह्य समितीच्या वतीने राजू देवळेकर त्यांचे सहकारी राबवत आहेत. त्यांना या त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल मी शुभेच्छा देतो आणि असेच कार्य लोकोपयोगी त्यांनी निरंतर चालू ठेवावे अशी मी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय साई.
ओम साईराम. 21 डिसेंबर ते 24 डिसेंबर पालखी सोहळा उत्साहात साजरा झाला. त्यानिमित्ताने 1 जानेवारीला साई भंडारा व नेत्र तपासणी ठेवले आहे. त्या नेत्र तपासणी शिबिर ठेवलं आहे, त्याचा सर्वांनी लाभ.
news 7 मराठीसाठी राजू देवळेकर, इगतपुरी.